मित्रांनो, महाराष्ट्रात आपण बोलू जी बैल चर्चेत असतात पण काय काय वेळेस ती लक्ष देत नाही, तर असाच एक बैल आहे त्यानं 1 2 3 नव्हे तब्बल 18 गुलालाचा मानकरी आहे सलग आपण म्हणूया. तर असाच एक पळणारा बैल आणि आत्ता चर्चेत असणारा बैल 4x4 Gaja. नक्की बैल कुठला आहे, कशा पद्धतीनं कारकीर्द आहे, याच्याविषयी गप्पा मारूया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव अतुल काजळे.
कुठला आहे हा बैल?
मावळ, चिखलसे मावळ,
होय. आत्ता कुठं असतो हा बैल?
पठारवाडीमध्ये.
पठारवाडीमध्ये. बरं, आता मला सांगा, तिकडं म्हणजे घाट असतो, घाटात आणि घाटात पळावलं जातं छकडी, त्याच त्याच प्रकारातील हा बैल आहे ना?
त्याच्यामधलाच होईल.
होय. तिथं काय काय विक्रम आहेत?
तिथं बरेच फायनल, घाटाचा राजा एक नंबर फायनल, बरेच 4 7-8 ठिकाणी एक नंबर फायनल घाटाचा राजा.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav bailgada sharyat या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. होय. मग इकडं पळवण्याचा निर्णय काय घेतला छकडीमध्ये?
त्याला तिकडं जास्त स्पीड असल्यामुळं आम्ही म्हणलो की एकदा ट्राय करून बघू आपण इकडं. इकडे ट्राय केल्यानंतर इकडं पण चांगला पळायला लागला.
जसं मी सांगितलं की 18 गुलाल म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. गुलाल किती महिन्यापासून चालू आहे तुमचा सिलसिला?
दोन महिन्यापासून.
सिलसिला चालू आहे. बरं बरं, आता हा सिलसिला चालू आहे, त्या दरम्यान इथं सगळ्यात महत्त्वाचं की बैल ज्यावेळेस इकडं आणतो त्यावेळेस पैरे वेगवेगळे असतात, तर ह्यानं ठराविक असे कुठली कुठली मैदान आहेत की तिथं ठळकपणे यश भेटलं आहे आणि कुठले कुठले बैल होते ते?
आता पेडगावचं मैदान, तिथं 3 नंबर केला. मानघरचं वादळ होतं तिथं त्याच्यासोबत. आता ह्याचं माळशिरसचं मैदान ते एक, तिथं पण चांगला राहिला फायनलला. तिथं राजा होता MM नानाचा.
MM नानांचा राजा. मग म्हणूनच की प्रत्येक मैदानात राहतोय. आता मी सहकाऱ्यांकडे जातो, ही कसं आहे बैलगाडा क्षेत्र ही टीम वर्क असतं. तुम्ही काय करता गजाबरोबर?
गजाचं नियोजन आम्हीच करतो.
बरं.
विजय कबुले, मी, अमोल.
हां, बरं. नियोजन करताना काय समजा एखाद्याला बैल पाहिजे असेल तर काय रिक्वायरमेंट काय असते? कारण हा व्हिडिओ बघतात महाराष्ट्रातील, काय रिक्वायरमेंट तुम्ही करता?
नाही, बैल जर चांगला असेल तर आम्ही बैल देतो, कारण का आम्ही पण लय बैल मागितले, आम्हाला लय वायद्या मागितल्या. वायदी ज्यांनी ज्यांनी आमच्याकडनं वायदी घेतली त्यांना बैल आम्ही देत नाही.
बैलच देत नाही.
बैल देत नाही. लय फोन येतात पण त्यांना बैल द्यायचा नाही आपल्याला.
होय.
बैल वायदीवाल्यांना बैल द्यायचा नाही.
पण तुम्ही घेता का नाही वायदी?
आम्ही घेतच नाही. आज पण कोणी सांगाव की 1 रुपया घेतला म्हणून, बाड पण नाही घेत.
म्हणजे जो पळण्याच्या लायक, त्याच्या पळण्याच्या बरोबर साथ दिला असा बैल तुम्ही त्याला पैरे म्हणून चूज करता.
हो हो.
बरं, आता समजा बैल पळतोय, सगळ्या गोष्टी होतात आणि काय माहिती आहे का, आता हे बैलगाड्याच्या दृष्टीनं थोडं सांगा की बैल पळत असताना कंटिन्यू गुलाला ठेवणं ही मोठा टास्क आहे, रोज एक पैरा करावा लागतो, तर ही नियोजन तुम्ही कसं करताय? कारण प्रत्येक वेळेस असं पैरा नाही की समजा एका ठिकाणी यश भेटलं, 1 नंबर घेतला, 2 नंबर किंवा काय, तर ती कंटिन्यू नाही होत, प्रत्येक दिवशी नवीन पैरा, तर काय अडचण येतात?
आजचं आमचं 19वं मैदान आहे. 18 मैदान तर आम्ही सलग 18 मैदान गोला घेतलं आहे, पण ह्याचं सगळं नियोजन आमचे विजय कबुलेच करतात.
पायऱ्यांचं नियोजन जे काय असेल ते सगळं ते तो करतो.
आलेत का गावी?
हो, आले की.
बरं बरं, त्यांच्याशी बी आपण गप्पा मारूच.
आले की.
तर हां, येतील ते.
ऋषी भाऊ.
पण आता ह्या बैलाविषयी अजून सांगा की खानशी कुठल्या खानशीनं पळतो, कसं काय पद्धत?
बैल पहिला डावीने पळायचा. डावीने एक मध्यंतरी एक 4 महिन्यापूर्वी जरा एक दोन वेळेस जरा डावीने बैलांनी जरा बाहेर ओढलं होतं. त्यानंतर आम्ही त्याला उजवीनेच आणला. तर आत्तापर्यंत बैल कधी बाहेरच गेला नाही. उजवीनेच कंपल्सरी बैल उजवीने पळतोय.
त्या बैलाचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर जेमतेम शरीर, त्यामुळं टिकून पळण्याची क्षमता जास्त असते असल्या बैलाचं.
बैल आहे ना, खाली फक्त दोन उड्या निघून आला की बैल कोणाची सुद्धा गाडी धरणार, कोणाची पण गाडी धरणार बैल.
बरोबर.
आजपर्यंत जेवढे जेवढे बैल टाकल्यात बैल कोणालाच कमी नाही पडला, कोणालाच कमी पडला नाही.
बर, कमी पडला नाही.
आता सलग आम्ही म्हणजे एक चांगल्या चांगल्या बैलात पडलो. मानघरचं वादळ, वडूजचा महाकाल, MM नावाचा राजा, पिस्टन, असे म्हणजे चांगल्या बैलात नाही पडलो.
चांगले पडलेत आणि तेज आहे.
हो, आणि आज पण तेज आहे.
हा चिखलेच तेज आहे. ही एक जी मैदान होते त्यामध्ये चिखलेच तेज आहे आणि तोही एकदम म्हणजे आपण म्हणू लंबे रेस का घोडा असणारा बैल आहे. अजून बैल पळतोय. पण तुम्हाला सांगू का, ह्या बैलाचं तर वैशिष्ट्य मी बघितलेलं आहे की हा बैल पळण्याच्या दृष्टीनं समजा छोटा असला पण गाड्यात अगोदर येतो आणि तोंडाला स्पीड कमालीच आहे.
तोडाला गाडी स्पीड धरतोच बैल. म्हणजे ती पहिला गाड्यात बैल पडलेला आहे सेकंदावरती. सेकंदाचं का त्याला खालनं गाडी आली की पुढं बैल दोरा तोडतो तोडतोच, त्याची खासियतच आहे.
बरं बरं बरं. आता सांगताय त्याची खासियत नक्की कुठल्या जातीचा वगैरे काय बैल येतो?
बैल हा म्हैसूरमध्येच मोडतो, म्हैसूरमध्येच मोडतो, म्हैसूरमध्येच मोडतो बैल.
मैसुरीमध्ये. बरं, किती दाते आहे काय?
बैल आता सायदा ते
होय. वर्ष किती?
बैल असेल ना तर कमीत कमी बैल 4 वर्षाचा बैल असेल, 4-4.5 वर्षाचा.
बर बर. आता पुन्हा मालकांकडे जातो. आता कसं आहे, या टीम मेंबर असतात, सांगा किती जण आहे तुम्ही टीममध्ये काम कराय?
आम्ही असतो 10-15 जण.
ते बैल सोडे कंपल्सरी असतात.
बरं, कस बैल सोडाय बरं, सुटताना कसं असतं काय?
सगळ्या बैलाचं नियोजन तेच करतो.
काय नाही, एका हाता बैल सोडायचा आपला,
विजूबा कुठे रे?
ताप देत नाही?
का अजिबात नाही. फक्त एक हात धरायचा, झेंडा पडला झेंड्याकडे बघूनच बैल डायरेक्ट उडी घालून निघून जातो. फक्त दोन उड्यालाच फक्त प्रॉब्लेम आहे खाली.
उड्याला त्रास होतोय. पण आता बैलगाड्याच्या दृष्टीनं म्हणजे तुम्ही त्यांच्याशी का कनेक्ट आहे? कारण मालक जर असतो, पळणारा असतो, त्याचा बैल असतो, त्याचं नाव होत असतं, तर तुम्ही का जोडलं जायत? आणि ह्या प्रश्न म्हणजे तुम्हाला नाही, सगळ्याच अशा टीम वर्क आहे, तर तुम्ही का जोडला गेला?
आता ह्यो नाद, आता ह्यो नादच आहे ना, नादा पुढं काय येत हवा नाद.
म्हणजे प्रसिद्ध बैलाबरोबर असलं की म्हणजे वेगळी आपलं.
हो, आणि आपलं पहिल्यापासून आम्ही घरातलंच असल्या गतीत, म्हणजे मित्र सगळे आपलं कंटिन्यू असतो. मी परत काय आकाश सोनावणे म्हणून आहे, परत हे एक आहे सोमनाथ शिंदेवाडीचा, आम्ही तिघं तर फिक्स असतो तर असतो प्रत्येक मैदानावर.
बरं, घरची काय म्हणतात? कारण कसं माहिती आहे का, शेवटी जरी सहकार्य सहकारीच असतं, मालक नसता तुम्ही.
काय नाही, कामधंदा बघून नाही ना, पण काय सगळं कामधंदा करूनच सगळे असते तिथं, असं कोण येत नाही.
काय करतात तुम्ही?
आम्ही शेती.
शेती आहे. तर आता मागाशी उल्लेख झाला त्यांचा की नियोजन करतात. आता नियोजन महत्त्वाचं आहे. बैलगाडा क्षेत्रात जर यश मिळवायचं असेल तर पैऱ्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे.
तर मगाशी जो प्रश्न विचारला तो आता कुणाला पाहिजे गजा, त्यांनी सांगितलं की पाळणार असावं, पण अजून तुम्ही काय काय तुम्ही सांगाल की ही निकष असलं तर आम्ही देणार पैरा?
बैल जर त्या गजाबरोबर पळणार जो तुडीतला जर बैल असेल तर त्यांना आम्ही आवश्यक बैल देणार.
बरं, आता आपण मगाशी चर्चा केली सगळी, 18 गुलाल सांगितलं, कुठं कुठं मग काय काय जे मैदान आहे ते ठळक सांगितलं. आता ज्यावेळेस पायरा करता, मी ह्यांना बी विचारलं पायरा करताना की रोज पायरा करायचे, तर पायरा करतानाच असतं की आपल्या बैलाची माहिती, सगळी माहिती तुम्हाला आहे, पण त्याची स्वभाव वैशिष्ट्य वगैरे काय सांगा, कशा पद्धतीचा हा बैल आहे दावणीला?
बैल कसा घरी पण शांत असतो, मैदानात पण शांत असतो आणि बैलाला स्पीड चांगलं आहे, म्हणजे बैलाचा असं वाईट गुण कुठला नाही, त्याच्यामुळं नाही काय विषय बैलाचा. आणि बैलाला पायरा करताना पण बैल आम्ही एक नंबरमधला नसला तरी चालेल, फक्त बैल बरोबरीत पळणारा बैल लागतो बैलाला. आणि शहाणा म्हणजे असा दाबणारा नाही पाहिजे, आता इकडं तिकडं असा वडणारा नाही बैल लागत. बैल आपल्या बैलाला गती एकदम अशी सुती बैल पळतो आपला, दाबादाब बिबादाब करत नाही.
किती दिवसातनं पळवताय गजाला?
बैलाला तसं काय नाही, बैल आज पळवला ना, आज 3 फेरं पळला तरी उद्या पण बैल तेवढाच पळतो. पण आम्ही आता सध्या 3-3 4-4 दिवस आराम देतो बैला, तर पावसामुळे याच्यामुळे आरामच बैल पळवतो. आता माळशिरसला पळवला त्याच्यावर आजच पळवला, 8 दिवस झाले.
बरोबर, 8 दिवसानं बैल काढणं म्हणजे एक त्याला एक ऊर्जा असते. आता इंटरेस्टिंग नाव आहे गजा 4x4, तर नाव कसं तुम्ही डिसाईड केलं ही 4x4 काय विषय आहे?
त्याचे पळताना म्हणजे चारी पाय हवेमध्ये असतात, प्रत्येक उडीला चारी पाय हवेमध्ये असतात, त्याच्यामुळे 4x4 पहिल्यापासून
4x4. बर, गजा 4x4 कुठनं आणलेला आहे ही वास?
छत्रपती संभाजीनगर.
तिकडचं आहे का? बरं बरं बरं. म्हणजे वासरू असताना आणलेलं का पळत असताना?
नाही नाही, पळत असतानाच आणलाय, एक वर्ष आलं घेतलेला.
होय. तिकडची बैल म्हणजे आपण म्हणतो चांगल्या प्रकारचा इथं पळतात, काय तुम्हाला काय खासियत वाटते की तिकडच्या बैल म्हणजे?
तिकडचे त्याचा सराव जास्त असतो बैलांना, आपल्याकडे जास्त सराव देत नाही बैल.
आता जर तुम्ही तुमच्या इकडच्या मुळशी भागातल्या किंवा मावळ भागातल्या गाड्या पाहिल्या, काय आहे, तिथं घाटात पळवतात सगळे, तर तिथं पळण्याचा कालावधीचा जो कमी येईल त्याला विजेतेपद भेटतं, पण इथं 3 फेऱ्यात पळावं लागतंय, तर काय त्या बैलात म्हणजे कशा पद्धतीनं एकंदरीत पळणं असतं की म्हणजे गटाला चांगला पळतोय, फेरा सीमेला चांगला पळतोय, कसं बघताय याच्याकडं?
तिन्ही फेरं चांगला पळतो बैल.
हे आमचे ड्रायव्हर.
ड्रायव्हरांची महत्त्वाची भूमिका असते. आपण म्हणतो बैल पळतो, सगळ्या गोष्टी होतात, पण मी नेहमी म्हणतो सगळ्यात मोठा घटक असतो गाड्या पळवणारा. बैल पळत असली तरी सांगा वैशिष्ट्य सांगा तुमच्या नजरेतून गजाचं वैशिष्ट्य काय सांगाल?
नाही, बैल पळतोय, चांगला पळतो बैल, काय म्हणजे बैल एकदम शहाणा आहे, पळायला बी शहाणा आणि सगळे गुण बी शहाणा आहेत बैलाचे, नाही का?
हा ना. गजा पळवताना अजून कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात येतात त्याच्या? शहाणा असू द्या, पण पळवताना की खालनं जादा पळतोय का तोंडाला पळतोय का सेम स्पीड?
नाही, बैल खालनं बैलाला 2-3 उड्या कमी आहेत, पण बैल मोरल्याला नाला जास्त पळतो चांगला, म्हणजे अख्ख्या गाडी म्हटली तरी ओढून बैल नेण्याची ताकद आहे बैलाच्या अंगात.
तुमचं नाव सांगा की.
मी दादा ड्रायव्हर ढवळकर, ढवळगाव माझं.
हां, बर, ढवळगाव आहे.
ज्यावेळेस एक गाडी फायनलला बसते त्यावेळेस किती टक्के, 10% तुमचं ठरलेलं आहे?
हम्म.
किती वर्ष करता ड्रायव्हिंग?
मी आता तरी एक 6-7 वर्ष झाले असेल गाड्या हाणतो.
7 वर्ष. बरं, घरच्यांचा सपोर्ट आहे?
घरच्यांचा आहे सपोर्ट आपलं, म्हणजे आपल्याला लहानपणापासून नाद आहे, त्याच्यामुळं काय नाही घरच्यांचं बी आपलं.
आगामी नियोजन काय राहील गजाचं?
आता बैल 3 तारखेला पळणार आहे. हो.
तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीनं एक चांगला पळणारा बैल गजा 4x4. एकदा नाव सांगा तुमचं आणि बैल कुठं असतो ती सांगा.
माझं नाव विजय कबुले, राहणार शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. बैल शिरवळला असतो.
शिरवळला असतो.
हां, म्हणजे आत्ता आणलाय शिरवळला, तिकडे पाऊस जास्त असल्यामुळे बैल शिरवळला आहे.
इतर वेळेस तिकडं बरं.
तिकडे असतो त्यांच्याकडे. आता त्यांच्याकडे तिकडे पाऊस जास्त असल्यामुळे बैल आपल्या इथे आता.
आता मावळात कधी पळेल हा बैल?
आता त्यांच्यात सेकंदाची मैदानं चालू झाली तरच, नाही तर मग इकडंच दिवाळीनंतरच त्यांच्याकडे मैदान चालू.
तर मित्रांनो बघा, हा होतोय गजाचा आपण म्हणून शर्यत प्रवास. जाईल तिथं गुलालात राहतोय. तिकडं मावळ जो शर्यत प्रकार आहे घाट आणि त्याच्यामध्ये छकडा पळवला जातो. सेकंदात पळवणारा बैल इथं आला आणि इथं आल्यानंतर एक चांगल्या प्रकारचं त्यानं आपलं विजेतेपदाचा सिलसिला चालू ठेवला आहे. तर असाच चालू ठेव, 18 गुलालाचा मानकरी आहे, असंच त्यानं विक्रम करत राहू आणि एक चांगल्या प्रकारचं यश त्यांना आणि त्यांच्या साथीदाराला देऊ असं आपण भगवान नंदीचरणी प्रार्थना करू. पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. मित्रांनो, हा आहे मावळ शिरवळ यांचा 4x4 Gaja.